नमस्कार, आपका Indian Headline News network में स्वागत है।
आपण आलेलो आहोत आदर्श मतदान केंद्र, शारदा कनिष्ठ महाविद्यालय. सर आहेत इथे, मोरे सर. जाणून घेऊया यांच्याकडनं आजच्या मतदानाची, मतदान कसं सुरू आहे आणि कसं शांततेत सुरू आहे, त्यांची प्रतिक्रिया. सर, काय सांगा?
भंडारा जिल्ह्यामध्ये एकूण चार नगर परिषद जे आहेत, भंडारा आहे, तुमसर आहे, साकोली आहे आणि पवनी, अशा चार ठिकाणी मतदान प्रक्रिया जी आहे सकाळी 7:30पासून सुरू झालेली आहे. पूर्ण जिल्ह्यामध्ये जे आहे माननीय पोलीस अधीक्षक नुरुल हसन साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी असतील, पोलीस अंमलदार असतील, यांचा सर्व बंदोबस्त, चोख बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पोलिसांच्या मदतीला होमगार्ड आहेत, SRPF platoon आहे आणि RCP असा सर्व जो आहे बंदोबस्त सकाळी 7:30पासून जे आहे सर्व ठिकाणी लावण्यात आलेला आहे. बूथवरचा बंदोबस्त जे आहे, बूथमध्ये येणारे मतदार आहेत त्यांच्या मदतीसाठी रांगा लावणे आणि त्यांच्या पूर्ण मतदानासाठी जे आहे प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी त्या ठिकाणी बूथवरचे अंमलदार असतील, महिला अंमलदार असतील, होमगार्ड असतील, त्या ठिकाणी मदत करत आहेत. त्याचप्रमाणे 100 मीटर आणि 200 मीटर जे गर्दीच्या ठिकाणी आहेत, ज्या इमारतीमध्ये तीन बूथ आहेत किंवा दोनपेक्षा जास्त बूथ आहेत, अशा ठिकाणी 100 मीटर आणि 200 मीटर चे जे आहे अधिकचे अंमलदार असतील, होमगार्ड असतील, त्या ठिकाणी नेमण्यात आलेले आहे, जेणेकरून 100 मीटरच्या आतमध्ये जे आहे कुठल्याही प्रकारचे वाहने येणार नाहीत किंवा अडथळा निर्माण होणार नाही, यासाठी ते त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. त्याचबरोबर त्यानंतर जे आहे सेक्टर पेट्रोलिंगसाठी जे आहे आणि झोनल पेट्रोलिंग या अशा जे आहेत वेगवेगळ्या पेट्रोलिंग नेमण्यात आलेले आहेत. त्या पेट्रोलिंग जे पथक आहेत ते वेळोवेळी त्यांच्या हद्दीतील साधारणतः 10 बूथ जे आहेत त्या ठिकाणी कंटिन्युअसली भेट देत आहेत. ज्या ठिकाणी गर्दी होईल त्या ठिकाणी ते थांबून जो आहे तिथला जो स्टाफ आहे त्यांना मदत करत आहेत, जेणेकरून येणारे
पाहिजे यासाठी आपण काय मेसेज द्याल मतदारांना?
आज बघा, तुमसर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025चा मतदानाचा दिवस आहे. शहरामध्ये सध्या 50 बूथवर आपलं मतदान सुरू आहे. शहरातील मतदान हे 100% होईल यासाठी मागील <clears throat> 8-10 दिवसापासून आपण शहरामध्ये स्वीप ॲक्टिव्हिटी पण राबवल्या, प्रभात फेऱ्या काढल्या आणि मतदान 100% होईल यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि प्रयत्न करतो आहोत. बूथवर आम्ही सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहे. नागरिकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची देखील आम्ही काळजी घेतो. धन्यवाद.
Thank you sir.